मुंबईत बनावट जन्म प्रमाणपत्रांवर कारवाईसाठी बैठक, अमित साटम यांचा आरोप. ज्यांच्या स्वतःची मुंबई महानगरपालिकामध्ये सत्ता असताना त्यांनी कधी लक्ष दिलं नाही आणि बांगलादेशी नागरिकांना फसवणूक करून जन्म प्रमाणपत्राचं दिलं जात असल्याच्या संदर्भामध्ये बैठक घेण्यात आली, ती महाराष्ट्राचा पप्पू यांनी समजून घेतली पाहिजे. कदाचित त्यांना माहिती नसेल की हेल्थ डिपार्टमेंट हे महानगरपालिकेअंतर्गत येतं आणि त्यामार्फत जन्म प्रमाणपत्र दिली जातात. त्यामुळे कुठलीही बनावट जन्म प्रमाणपत्र दिली जाऊ नयेत यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. आंतरराष्ट्रीय स्तरावर एक मोठा षडयंत्र सुरू असून जगातील काही शहरांवर ताबा मिळवण्याचा कट रचला जात आहे. काही रॅकेट चालवणाऱ्या शक्तींनी शहरांवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केलाय. अशाच प्रकारचा प्रयत्न मुंबई आणि महाराष्ट्रातही होत असल्याचा आरोप आहे. काही लोक आपल्या आकांना खुश करण्यासाठी अशी कृत्य करत आहेत. शहर को हरा कर देंगे असं वक्तव्य करून शहराचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र मुंबई आणि महाराष्ट्रातील जनता अशा शक्तींना उखडून बाहेर फेकण्याचं काम करतेय. मुंबई शहरातील प्रत्येक रस्ता मोहम्मद अली रोड करण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. काही जिहादी कट्टरतावादी आणि इतर शक्ती सक्रिय असल्याचंही म्हटलं आहे. जे कोणी बेकायदेशीर कागदपत्रांच्या आधारे मुंबईत राहत असतील किंवा अनधिकृतपणे इथं वास्तव्य करत किंवा काम करत असतील त्यांच्यावर महानगरपालिका कारवाई करणार असल्याचं सांगण्यात आलं आहे.
त्यांनी स्वतः मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये त्यांच्या पक्षाची सत्ता असताना कुठल्या गोष्टींकडे लक्ष दिलं किंवा मुंबई आणि मुंबईकरांकरता काय काम केलं किंवा मराठी माणसासाठी काय काम केलं हे त्यांनी गेल्या अनेक महिन्यांमध्ये कॅम्पेनमध्ये सांगितलेलं नाही, आजही ते सांगत नाहीत. बांगलादेशींच्या संदर्भामध्ये मुंबईच्या महानगरपालिकेमधून इश्यू झालेल्या फ्रॉड्युलंट बर्थ सर्टिफिकेटच्या संदर्भातल्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये ती बैठक होती. ही महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या पप्पूने समजून घेतलं पाहिजे. आणि कदाचित पप्पूला हे माहीत नसेल की मुंबई महानगरपालिकेचं हेल्थ खातं हे बर्थ सर्टिफिकेट इश्यू करतं आणि जर फ्रॉड्युलेंटली बर्थ सर्टिफिकेट्स इश्यू झाले असतील तर ते मुंबई महानगरपालिकेच्या हेल्थ खात्याशी संबंधित हा सब्जेक्ट आहे आणि त्यामुळे हे त्यांना माहीत नाही. त्यामुळे त्यांना ही माहिती मी तुमच्या माध्यमातून देत आहे. मुंबई शहराचा प्रत्येक रस्ता हा मोहम्मद अली रोड करण्याचा प्रयत्न काही शक्तींचा आहे आणि त्यामुळे मुंबईकरांना मोठ्या प्रमाणावरती त्रास होत आहे.
अनेक जिहादी, रॅडिकल, फंडामेंटलिस्ट ज्या काही शक्ती आहेत, ज्या शक्ती बांगलादेशमधून पश्चिम बंगालच्या दोन जिल्ह्यांमध्ये येतात, त्या दोन जिल्ह्यांमध्ये येऊन त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या सरकारचा सकारात्मक त्यांच्याविषयी दृष्टिकोन असल्यामुळे डॉक्युमेंटेशन तयार केलं जातं. त्या डॉक्युमेंटेशनच्या आधारावरती त्या दोन जिल्ह्यातनं ते व्यक्ती Mumbai शहरामध्ये येतात. त्या डॉक्युमेंटेशनच्या आधारावरती Mumbai शहरामध्ये डॉक्युमेंटेशन हे तयार केलं जातं. त्या ठिकाणी काही विशिष्ट भागांमध्ये Mumbai शहरातल्या लोकप्रतिनिधी अशा प्रकारच्या शक्तींशी सहानुभूती ठेवणारे असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांचे Aadhaar card, PAN card, voter card तयार केले जातात, त्यांना मतदार केलं जातं आणि त्यांना रोजगारासाठी अनधिकृतपणे रस्त्यावरती अशा प्रकारे पादचाऱ्यांना त्रास होईल अशा प्रकारे त्यांना धंदे लावून दिले जातात. अशा प्रकारच्या सर्व इल्लीगल इमिग्रंट्स जे अनधिकृतपणे या Mumbai शहरामध्ये आले आहेत, अनधिकृतपणे Mumbai शहरामध्ये राहत आहेत आणि अनधिकृतपणे Mumbai शहराच्या रस्त्याला त्यांनी विळखा घातलेला आहे, अशा प्रकारच्या सर्व अनधिकृत एलिमेंट्सवरती Mumbai महानगरपालिका कारवाई करेल. एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं षडयंत्र हे संपूर्ण जगामध्ये सुरू असून जगातल्या काही शहरांचा ताबा घेण्याचा त्यामध्ये कट रचला जात आहे. पश्चिमी देशातल्या काही शहरांचा ताबा काही सेपरेटिस्ट, फंडामेंटलिस्ट, रॅडिकल शक्तींनी घेतलेला आहे. अशा प्रकारचे प्रयत्न Mumbai आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा होत आहेत. Mumbai आणि महाराष्ट्रातले काही राजकीय पक्ष आणि काही राजकीय नेते या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या षडयंत्राचा भाग किंवा भागीदार या ठिकाणी झालेले आहेत आणि त्यामुळे आपल्या आकांना खुश करण्याकरता, त्यांचे मकसद हासिल करण्याकरता काही लोक अशा प्रकारची काही वक्तव्य करतात. काही लोक म्हणतात की हम पुरे शहर को हरा कर देंगे. काही लोक टिपू सुलतानचा फोटो लावतात. परवाच मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये एम आय एमच्या नगरसेवकांनी हिरव्या रंगामध्ये या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये प्रवेश केला होता आणि त्यामुळे अशा प्रकारची वक्तव्य करणं, अशा प्रकारची कृत्य करणं हे काही राजकीय शक्ती आणि काही राजकीय व्यक्ती करत आहेत. टिपू सुलतान ज्यांनी भारताच्या दक्षिण भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती हिंदूंचा नरसंहार केला, हिंदू मंदिरं तोडली, हिंदूंची इल्लीगल कन्व्हर्जन्स केली, अशा प्रकारच्या व्यक्तीचं ग्लोरिफिकेशन करणं हा एक सेपरेटिस्ट एजेंडाचा भाग असून आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कटकारस्थानाचा हा भाग आहे. परंतु Mumbai आणि महाराष्ट्राच्या जनतेने अशा प्रकारच्या सर्व कारस्थानांना एक चांगलं उत्तर हे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत आणि महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्याही निवडणुकीमध्ये दिलेलं असून अशा प्रकारच्या सर्व शक्तींना Mumbai आणि महाराष्ट्राची जनता येणाऱ्या काळामध्ये उखडून फेकल्याशिवाय राहणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.